आता आपण आलो आळंदीला विठ्ठल कांबळे यांच्याकडे. मला वाटतं एक महिना अगोदर मी पकवास सांगितले. पावसामुळे जास्त वेळ भेटला नाही त्यांना, पण त्यांनी आज करून दिला पकवास. तरी अजून काम चालूच आहे. मग मला वाटतं आम्ही दोन तास झाले ते गोळे अजून घासतच आहेत. इतकी मेहनत आहे त्या गोष्टीला. आणि लोकांना वाटतं काय एवढं पैसे का घेतात, पण त्याला मेहनत आहे. ठीक आहे. रामकृष्ण हरी महाराज. हे आपल्याला लोणंदला पण भेटतात. लोणंदला आपल्या शाळेच्या मागच्या बाजूला, म्हणजे चौकातच बाजूला असतं त्यांचं. बरेचसे जवळपास लोणंदलाच भरतात त्यांच्याकडे शाई. म्हणजे मी तर आम्ही वर्षानुवर्ष यांच्याकडेच भरतो शाई, पण यावेळी पहिल्यांदा नवीन पक्वाच घेतला तर त्यांच्याकडून घेतला. हे पंढरी कांबळे. तुमचा फोन देतोय त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा. आता आपला पकवाज रेडी झाला आहे. किती वेळ जाते बघा. आता पहिला मी व्हिडिओ टाकला किती वाजता आणि आत्ता एवढा वेळ घासून तयार झाला. विठ्ठल कांबळे आहेत, फार मेहनती आहेत, इमानदार आहेत, फार चिकाटीने केलेलं आहे. आणि आता तुम्हाला कळलं असेल आस आली आहे. सद्गुरू श्री जोग महाराज शिक्षण संस्था आळंदी आणि माऊलीचं मंदिर यांच्यामध्ये जो रस्ता आहे तिथे त्यांचं हे आता नवीन दुकान त्यांनी घेतलेलं आहे. तिथे ते बसतात. सासवड, जेजुरी, पुढे लोणंद अशा मध्ये मध्ये त्यांच्या बऱ्याच ठिकाणी ते शाई भरायला असतात. अशी निष्ठावंत लोक असल्यामुळे हा वारकरी संप्रदाय आता इतका कठीण काळात सुद्धा टिकून राहिला आहे. या तत्वनिष्ठ लोकांसाठी एक लाईक जरूर झाली पाहिजे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.